नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे हरियाणामधील सोनीपत जिल्ह्यातील. सोनीपत जिल्ह्यातलं पूर्णा नावाचं गाव आहे. या गावात फिरोज मिस्त्री राहत होता. लोकांचे घरे बांधण्याचे तो काम करत होता. फिरोज हा चांगल्या प्रकारे पैसा कमवत होता. मात्र फिरोजला दोन वाईट सवयी होत्या. कमावलेले पैसे महिलावरती खर्च करायचा. अनेक महिलांचे फिरोजला आकर्षण होते आणि त्यातल्या त्यात त्याला दारू पिण्याची सवय होती. या वाईट सवयीमुळे फिरोज जितके पैसे कमवायचा तितके सर्व पैसे उडवून टाकायचा. त्यामुळे फिरोजच्या घरी नेहमी गरिबी असायची. त्याला पत्नी होती मुस्कान नावाची. मुस्कान फिरोजला नेहमी म्हणायची की तू जेवढे पैसे कमावतो तेवढे सर्व पैसे उडवून देतो, काही बचत कर, पुढे चालून आपल्याला मुले झाली तर त्यासाठी पैसा लागणार आहे. मात्र फिरोज आपल्या पत्नीची गोष्ट एका कानाने ऐकायचा आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचा. फिरोजची पत्नी मुस्कान दिसायला खूप सुंदर होती. मात्र याच गोष्टीमुळे फिरोज आणि मुस्कानमध्ये नेहमी वाद होत असायचे. वाद होण्याचं आणखी एक मूळ कारण होतं, यांना अजूनपर्यंत एकही अपत्य झालं नव्हतं आणि लग्नाला जवळपास चार वर्ष झालेली होती. आणि हे पती पत्नी खूप अंधविश्वासू होते. त्यांना जर कोणी रस्त्याने पुजारी वगैरे तांत्रिक दिसला तर ते त्यांच्याकडे जायचे, आपला हात दाखवायचे आणि आपलं भविष्य बघायचे की आपल्याला मूलबाळ कधी होईल. असेच दिवस जात होते. एक दिवस फिरोज मिस्त्री व पत्नी मुस्कान घरामध्ये असताना त्यांच्या घरी एक तांत्रिक येतो. या तांत्रिकचं नाव सुलेमान असतो. हा तांत्रिक जसा त्यांच्या घरी येतो त्यावेळी मुस्कान आणि फिरोज जेवण करत असतात. तांत्रिकला बघून जेवण वगैरे ठेवून देतात आणि तांत्रिक जवळ येऊन बसतात. त्यानंतर तांत्रिकला आपला हात दाखवू लागतात. ही मुस्कान त्या तांत्रिकला म्हणते की आमच्या दोघा पती पत्नीमध्ये खूप वाद होत असतात आणि या वादाचं कारण म्हणजे अजूनही आम्हाला एकही अपत्य झालेले नाही. माझा पती महिलावरती आणि दारूमध्ये खूप खर्च करतात. यांची ही खूप वाईट सवय चांगली नाही. तर हा सुलेमान तांत्रिक म्हणतो की तुमच्या सर्व समस्येचे समाधान मी करेल, मात्र मी जो उपाय सांगेल तो उपाय खूप कठीण आहे. तुझा पती करेल असं मला विश्वास वाटत नाही. तर ही मुस्कान म्हणते की मला अपत्य होण्यासाठी तुम्ही जो उपाय सांगाल तो उपाय माझ्या पतीला करावाच लागेल. सुलेमान तांत्रिक म्हणतो की मी उपाय सांगतो, मात्र माझी एवढी दान दक्षिणा तुम्हाला द्यावी लागेल. फिरोज दान दक्षिणा देण्यासाठी तयार होते आणि त्यानंतर तांत्रिक सुलेमान त्यांना असं काहीतरी सांगतो जो कल्पनेच्या पलीकडे होतं. सुलेमान त्यांना म्हणतो की तुम्हाला जर उपाय पाहिजे असेल तर तुम्ही कोणत्याही गावामध्ये कब्रस्तान असते, त्या कब्रस्तानमध्ये महिलांचे जे मृतदेह असतो त्या महिलांच्या मृतदेह काढून तीन महिलांच्या मृतदेहासोबत तुझ्या पतीला फिरोजला संबंध बनवावे लागतील आणि तरच तुम्हाला मूल होईल. आणि तुम्ही आज प्रण केला तर आजपासून दहा महिन्यानंतर तुम्हाला शंभर टक्के नक्की मूल होईलच. आता हे सर्व ऐकून झाल्यानंतर फिरोजची पत्नी मुस्कान हिला वाईट वाटण्याऐवजी ही खूप आनंदी होते. ही मुस्कान म्हणते की हे काम माझा पती नक्कीच करेल, तुम्ही निश्चिंत राहा. आणि हा तांत्रिक सुलेमान उपाय सांगून दान दक्षिणा घेऊन त्या ठिकाणावरून निघून जातो. त्यानंतर मुस्कान फिरोजला म्हणते, तुम्हाला हे काम करावंच लागेल. आपल्याला मूल पाहिजे असेल तर आपल्याला तांत्रिकवर विश्वास ठेवावाच लागेल आणि हे काम करावंच लागेल. आता फिरोज खूप उदास नाराज होतो, कारण ते काम इतकंही सोपं नव्हतं. मात्र पत्नी त्याच्यामागे रट लावून होती. त्यामुळे फिरोज कसाबसा हो म्हणतो आणि असाच दिवस जातो. संध्याकाळचे पाच वाजलेले असतात आणि पाच वाजता फिरोज आणि मुस्कान घरात बसलेले असताना त्या गावातील सरपंच रेहमुल यांच्या घराकडे येतो. घरी आल्यानंतर तो फिरोजला सांगतो की आपल्या गावामध्ये जे कब्रस्तान आहे त्या कब्रस्तानमध्ये तुला भिंती बांधावे लागेल. तेथे खूप घाण झालेले आहे, ते घाण मी साफ केलेले आहे आणि तुला तेथे काम सुरू करायचं आहे. आता सरपंचाच्या तोंडून हे ऐकून फिरोज खूप खुश होतो, कारण त्याला कब्रस्तानमध्ये ते काम देखील करायचं होतं जे तांत्रिकने त्याला सांगितलेलं होतं. आणि फिरोज म्हणतो की नक्की मी ते काम पूर्ण करेल. आणि फिरोज रहिमुल सरपंचासोबत त्या कब्रस्तानमध्ये जातो. रहिमुल सरपंच त्याला काम वगैरे समजावून सांगतो. त्यानंतर तो गेल्यानंतर फिरोज आता विचार करतो की आपल्याला आता या ठिकाणी एका मजुराची देखील गरज पडेल. तर फिरोजला आठवण येते की आपल्या गावामधील एक मजूर आहे, तो खूप चांगला काम करतो, त्याचं नाव हमीद आहे. हमीदला आपण कामाला बोलावून घेऊ. म्हणून हमीद सरळ हमीदच्या घराकडे जातो. त्याचा दरवाजा वाजवू लागतो तर त्याची पत्नी अंजुम बाहेर येते. अंजुम ही फिरोजला बघून स्माईल देते आणि त्याला म्हणते की बोला. तर फिरोज म्हणतो की तुझा पती कुठे गेला? अंजुम म्हणते की माझा पती दारू पिऊन पडलेला आहे, त्याला कसलीही सूद नाही. या फिरोजला महिलांचे वाईट व्यसन होते. कोणतीही महिला बघितली की याच्या तोंडातून लाळ टपकायचे. आता हा अंजुमकडे बघत घायाळ होतो आणि फिरोज विचार करतो की या महिलेला काही करून आपल्या जाळ्यात ओढायचेच. आता हा फिरोज म्हणतो की तुझा पती दारू पितो तर तुझा घर खर्च कसा चालतो? अंजुम म्हणते की कसा तरी चालवून घ्यावा लागतो, मला तर खूप पैशाची गरज असते. फिरोज म्हणतो की तुला काही पैसे पाहिजे आहे का? तेव्हा अंजुम म्हणते की तुम्ही जर मला हजार रुपये दिले तर खूप चांगलं होईल. आणि फिरोज तिला पैसे देतो आणि हळूहळू तिला आपल्या जाळ्यात ओढतो. तिला हे म्हणतो की मी तुझ्या पतीलाही काम देणार आहे, तू जर माझी इच्छा पूर्ण केली तर मी तुला देखील पैसे देईल. आता ही अंजुम फिरोजचं म्हणणं समजते आणि त्यावरती फिरोजसोबत त्या गोष्टी करण्यास तयार होते. आता अंजुमचा पती दारू पिऊन तर नशेमध्ये धुंद झालेला असतो आणि फिरोज हा अंजुमसोबत त्या घरामध्ये नको ते प्रकार करतो. सर्व करून झाल्यानंतर फिरोज अंजुमला हजार रुपये देतो आणि तिला सांगतो की जेव्हा तुझा पती उठेल त्याला माझ्या घरी बोलाव आणि त्याला मी काम देणार आहे. अंजुम खूप खुश होते. त्यानंतर फिरोज आपल्या घरी निघून जातो. आता रात्रीचे आठ वाजतात. आठ वाजता हमीद झोपेतून उठतो. त्याची नशा उतरलेली असते. त्याची पत्नी अंजुम त्याला म्हणते की आपल्या घरी फिरोज मिस्त्री आले होते आणि ते तुम्हाला काम देणार आहे. आता हमीदला कामाची गरज होती, पैशाची गरज होती, दारूचंही त्याला व्यसन होतं, त्यामुळे तो खूप खुश होतो आणि सरळ फिरोजकडे जातो. फिरोज त्याला सांगतो की उद्या सकाळपासून गावातील कब्रस्तानमध्ये आपल्याला काम करण्यासाठी जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला भिंती बांधायची आहे. ठरल्याप्रमाणे तुला मी पैसे देऊन टाकेल. यामुळे हमीद खूप खुश होतो आणि आता ती रात्र जाते, सकाळ होते. सकाळी सात वाजताच हा हमीद त्या कब्रस्तानमध्ये जाऊन हजर झालेला असतो. फिरोज सकाळच्या आठ वाजता हमीदच्या घरी जातो तर हमीद घरामध्ये नसतो. मात्र हमीदची पत्नी अंजुम असते. अंजुमला जेव्हा हमीदबद्दल विचारतो तेव्हा अंजुम सांगते की हमीद तुमच्या अगोदरच कब्रस्तानमध्ये जाऊन पोहोचलेला आहे. तर आता हा फिरोज अंजुमकडे बघून तिला बॅड टच करू लागतो. तर अंजुम म्हणते, आता नाही, आपण नंतर बघूयात. फिरोज म्हणतो की मी आज रात्री तुझ्याकडे नक्की येणार आहे, तू तयारीत राहा. एवढं सांगून फिरोज कब्रस्तानकडे जातो. तिथे गेल्यानंतर हमीदला घेऊन त्या ठिकाणी त्यांचं काम सुरू करतात. संध्याकाळचे चार वाजलेले असतात आणि याच दरम्यान कब्रस्तानमध्ये एक अंत्ययात्रा येते. फिरोज एका व्यक्तीला विचारतो की हा मृतदेह कोणाचा आहे. तो व्यक्ती सांगतो की गावातील चाळीस वर्षाची महिला शबाना हिचा गंभीर आजाराने मृत्यू झालेला आहे. आता हे सर्व ऐकून फिरोज खूप खुश होतो, कारण त्याला तांत्रिकने सांगितलेल्या त्या गोष्टी आठवत असतात. त्या महिलेची लाश दफन करून लोक त्या ठिकाणावरून निघून जातात. आता संध्याकाळचे आठ वाजले होते. हा फिरोज मिस्त्री हमीदला म्हणतो की आज रात्री आपण उशिरा घरी जाणार आहोत, कारण मला या ठिकाणी काही काम करायचं आहे आणि त्याला करायचं आहे. त्याला तांत्रिकने काय सांगितलेलं आहे हे सर्व तो हमीदला सांगतो. हमीद हे सर्व ऐकून घाबरतो आणि हे असं करताना आपल्याला कोणी बघितले तर आपण फसल्या जाऊ असं तो म्हणतो. फिरोज त्याला म्हणतो, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला याबद्दल एक्स्ट्रा पैसे देईल आणि त्याला पाचशे रुपये देतो आणि दारूच्या दोन बॉटला घेऊन येण्यासाठी सांगतो. हमीद रात्रीच्या साडेसात वाजता आठ वाजता दारूच्या दोन बाटला घेऊन येतो. त्यानंतर फिरोज मिस्त्री हमीद दोघेही दारू पितात आणि जशी नशा होऊ लागते रात्रीचे नऊ साडेनऊ वाजतात तर फिरोज ती कबर खोदण्यास सुरुवात करतो. त्या चाळीस वर्षीय महिला शबानाची बॉडी बाहेर काढतो आणि तिच्यासोबत वाईट काम करू लागतो. हे सर्व करून झाल्यानंतर बाकीची उरलेली दारू फिरोज हमीदला आणखी पाजून देतो. आता हमीद पूर्णपणे नशेमध्ये धुंद होतो, त्याला धड चालता येत नाही. फिरोज म्हणतो, ठीक आहे, मी तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो. फिरोज हमीदला त्याच्या घरी नेऊन घेऊन जातो. हमीदची पत्नी अंजुम जेव्हा बघते की आपला पती नशेमध्ये धुंद झालेला आहे तर ती फिरोजला म्हणते की याला इतकी दारू का पाजली? तर फिरोज म्हणतो, मी तुला शब्द दिलेला होता, आज मी तुझ्याकडे येईल, त्यामुळे दारू पाजलेले आहे. आणि तो हमीद पूर्ण नशेमध्ये तो झोपून जातो. त्यानंतर फिरोजचे आणि अंजुमचे संबंध सुरू होतात. आता रात्रीचे बारा वाजतात. फिरोज त्या घरातून निघतो आणि आपल्या घरी जाऊ लागतो. मात्र त्याच दरम्यान अंजुमची जी शेजारी असते शमीना, ही शमीना फिरोजला तिच्या घरातून रात्रीच्या बारा वाजता जाताना बघते. तिने त्याला येतानाही बघितले होतं. तेव्हा अंजुमचा पती हा पिलेला होता, त्यामुळे शमीनाला सर्व गोष्टी समजत होत्या.
की या फिरोजचे आणि अंजुमचे नक्कीच काहीतरी प्रकार सुरू आहेत आणि ही शमीना ही गोष्ट हमीदला सांगायचं ठरवते आणि ती सकाळ होण्याचं वाट बघणार असते. जशी सकाळ होते, सकाळच्या आठ वाजता हा हमीद पुन्हा कामावरती जाऊ लागतो. तर ही शमीना त्याला रस्त्यावरच थांबवते आणि त्याला सांगते की तुझी जी पत्नी आहे अंजुम आणि तो गावातील मिस्त्री फिरोज या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी सुरू आहे. कारण काल तुला त्यांनी तुझ्या घरात सोडल्यानंतर रात्रीच्या साडेबारा वाजता हा फिरोज तुझ्या घरातून गेलेला आहे. आता हे सर्व ऐकून हमीद या ठिकाणी चिडतो आणि रागारागात आपल्या घरात जातो. घरात गेल्यानंतर पत्नी अंजुमला विचारतो की मिस्त्री आणि तुझं काय चालू आहे? तेव्हा ते अंजुम त्याच्या डोळ्यावरती पट्टी बांधत म्हणते की तुला कोणी काय सांगितलं? तेव्हा ही अंजुम म्हणते की त्या शमीनाने दोन हजार रुपये मागितले होते, मात्र मी तिला ते पैसे दिले नाही, म्हणून ते आपल्या घरामध्ये काड्या करत आहे. आपला संसार चांगला चालावा हे तिला बघवत नाही, त्यामुळे तुम्ही तिच्यावर लक्ष देऊ नका. अशा प्रकारे हा हमीद आपल्या पत्नीवरती विश्वास ठेवतो. हमीदला वाटते की लोक आपल्यामध्ये आपल्या सुखी संसाराचा नाश करण्यासाठी असं सांगतात, म्हणून ती गोष्ट तो टाळून देतो. आणि त्यानंतर हमीद हा कब्रस्तानमध्ये जातो, फिरोजही त्या ठिकाणी जातो आणि पुन्हा ते काम त्यांचं सुरू करतात. असे तीन चार दिवस निघून जातात. चार दिवसानंतर आणखी एका महिलेचा मृतदेह त्या कब्रस्तानमध्ये येतो. जशी ती मयत कब्रस्तानकडे येते तसा हा फिरोज आणखी खुश होतो. त्याला तांत्रिकची गोष्ट आठवू लागते आणि आता ही दुसरी महिला तिच्यासोबत त्याला ते काम करायचं होतं आणि तिसऱ्या महिलेसोबत केल्यानंतर त्याला अपत्य होणार होतं असं तांत्रिकने त्याला सांगितलं होतं, म्हणून हा फिरोज खुश होतो. त्या ठिकाणी अंत्ययात्रा आल्यानंतर फिरोज एका व्यक्तीला विचारतो की हा मृतदेह कोणाचा आहे? तर तो म्हणतो की एका महिलेचा मृतदेह आहे, तिचं वय पंचवीस वर्ष आहे. आणि तो दिवस जातो. कब्रस्तानमध्ये नवीन महिलेचा दफनविधी केलेला असतो. संध्याकाळचे आठ वाजतात आणि आठ वाजता हा फिरोज पुन्हा हमीदला म्हणतो की आज देखील मला तेच काम करायचे आहे. हमीद तर खूप घाबरलेला असतो. हमीद त्याला नकार देतो, मात्र फिरोजला माहीत होतं या हमीदची कमजोरी काय आहे. त्याला दारू पाहिजे, पैसे पाहिजे. हा फिरोज हमीदला पाचशे रुपये काढून देतो आणि त्यानंतर तीनशे रुपये देऊन दोन दारूच्या बाटला घेऊन येण्यासाठी सांगतो. हमीद दोन दारूच्या बाटला घेऊन येतो. त्यानंतर हमीद आणि फिरोज दारू वगैरे पितात. त्यानंतर रात्री दहा वाजता हा फिरोज ती कबर खोदण्यासाठी सुरुवात करतो. कबर खोदून त्या महिलेच्या मृतदेहासोबत वाईट काम करू लागतो आणि त्याची इच्छा पूर्ण झाल्यानंतर पुन्हा तो मृतदेह जशीच्या तशी त्या मृतदेहाला दफन करून देतो आणि त्यानंतर हे दोघे आपापल्या घरी जातात. घरी गेल्यानंतर हा फिरोज पत्नी मुस्कानला सांगतो की तांत्रिकने सांगितल्याप्रमाणे मी दोन महिलांसोबत तसे कृत्य वाईट केलेले आहे आणि आता आणखी एका महिलेसोबत केल्यानंतर आपल्याला अपत्य हे निश्चितच होईल.
हे ऐकून मुस्कान खूप खुश होते. असेच काही दिवस जातात. एका हप्त्यात दोन महिलांचा मृत्यू झाला होता. मात्र आता त्या गावात कोणत्याही महिलेचा किंवा व्यक्तीचा मृत्यू होत नव्हता आणि फिरोजचं आणि हमीदचं हे काम हळूहळू सुरू होतं, कारण फिरोजला कब्रस्तानमध्ये दुसरं काम करायचं होतं. असेच दिवस जात होते. दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसची गोष्ट असते. सकाळच्या वेळी हा हमीद कब्रस्तानकडे जात होता. कब्रस्तानकडे जाताना या हमीदला जो व्यक्ती भेटायचा तो व्यक्ती त्याला एकच सांगायचा की तुझी जी पत्नी आहे अंजुम, ती फिरोज मिस्त्रीसोबत तिचं काहीतरी प्रकरण सुरू आहे. आता हमीद विचार करतो की त्या दिवशी देखील शेजारीन शमीनाने मला असं सांगितलं होतं की तुझ्या पत्नीचं आणि मिस्त्रीचं काहीतरी प्रकरण सुरू आहे. चोरून लपून आपल्या पाठीमागे मिस्त्री हा मला धोका देत आहे. आता या हमीदला खूप राग आला होता. मात्र हमीद शांत डोक्याने विचार करतो. तो कब्रस्तानमध्ये जातो. इकडून फिरोज देखील कब्रस्तानमध्ये आलेला असतो. दोघे त्या ठिकाणी काम करू लागतात आणि जशी संध्याकाळ होते फिरोज हमीदला पाचशे रुपये देतो आणि दोन बॉटल आणण्यासाठी सांगतो. हमीद दारूच्या बॉटल घेऊन येतो. त्यानंतर दोघे दारू पितात. दारू पिऊन झाल्यानंतर या फिरोजचं डोकं सटकतं आणि फिरोज म्हणतो की आज रात्री मला काहीतरी करायचं आहे. या कब्रस्तानमध्ये नुकत्याच दोन महिलांचे मृतदेह जे पुरलेले आहेत त्या दोन्ही मृतदेहासोबत मला आजची रात्र घालवायची आहे. तर हा जो हमीद होता तो म्हणतो की तुला काय करायचं ते कर, मी आज थांबू शकणार नाही. त्यानंतर हा हमीद दोन्ही दारूच्या बाटला तेथे ठेवतो आणि तेथून निघून जातो. मात्र नशेमध्ये असलेला फिरोज ती दारू पिऊन कबर खोदण्यास सुरुवात करतो. आता फिरोज आपले काम करत होता, मात्र हमीद त्याचं काम करणार होता. हा हमीद सरपंच रेमुलकडे जातो आणि रमुलला सांगतो की गावातील जो मिस्त्री आहे, कबर बांधण्यास तुम्ही त्याला काम दिलेलं आहे, तो फिरोज मिस्त्री कब्रस्तानमधील गाडलेल्या महिलांच्या मृतदेहासोबत असे वाईट काम करतो. रहमुल सरपंच हे ऐकतो, त्याला प्रचंड राग येतो आणि सरपंच तात्काळ पोलिसांना संपर्क करतो आणि कब्रस्तानमध्ये येण्यासाठी सांगतो. सरपंच आणि हमीद जेव्हा कब्रस्तानमध्ये जाऊन पोचतात तेव्हा ते बघतात फिरोज हा नशेमध्ये धुंद आहे आणि तो कबर खोदत आहे आणि त्यावेळी लगेच पोलिसांची देखील एंट्री होते. फिरोज मिस्त्रीला ते रंगेहात पकडतात आणि त्याला तेथे दांड्याने मारण्यात येते. पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात येते आणि त्याला विचारण्यात येतं की तू हे असं का करत होता? तेव्हा फिरोज सांगतो की माझी जी पत्नी आहे मुस्कान, तिला चार वर्षापासून एकही मूल झालेलं नाही. आमच्या घरी सुलेमान नावाचा तांत्रिक आला होता आणि त्या तांत्रिकने सांगितले होते की तुला तीन महिलांच्या मृतदेहासोबत वाईट काम करावे लागेल, तेव्हा तुला मुलं होईल, म्हणून मी हे असं करत होतो. आणि अशा प्रकारे पोलिसांनी फिरोज मिस्त्री विरुद्ध चार्जशीट तयार केली आणि त्याला जेरबंद केले. मित्रांनो, या घटनेमध्ये अंधश्रद्धेमुळे या व्यक्तीने किती वाईट आणि घृणास्पद कृत्य केलेले आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.